अंबाजोगाई सार्वत्रिक नगरपरिषद निवडणुकीसाठी आज सोमवारी उमेदवारी अर्ज भरण्याचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी पहिला उमेदवारी अर्ज कोणाचा येतो पाहावे लागेल. प्रशासनाने उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी स्वतंत्र प्रवेशद्वाराची व्यवस्था केली असून 1 ते 15 वार्डात प्रत्येकी 2 जागेसाठी आरक्षण कोणत्या साठी आरक्षित आहे याचीही सूचीचे फलक प्रथमदर्शनी लावण्यात आले आहे. नगर परिषद परिसरात वाहनाची गर्दी होऊ नये म्हणून एक गेट बंद करण्यात आले आहे. उमेदवारी अर्ज स्वीकारण्यासाठी निवडणूक प्रशासन सज्ज झाल्याचे चित्र दिसत आहे. या परिसरामध्ये उपजिल्हाधिकारी, तहसीलदार तसेच नगर परिषदेच्या CO तसेच इतर प्रशासनातील अधिकारी उपस्थित असल्याचे चित्र दिसत आहे.